या ऊस पिकासाठी जे आपण ऊस पिकाकडे बघतोय तर या ऊस पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि ती टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर या ऊस पिकाला जो काही रिझल्ट आला तो आज शूटिंग करण्यासाठी आपण इथे आलेला आहोत तुम्ही या ऊस पिकाला टेक्नॉलॉजी वापरली तर तुम्हाला काय काय बदल जाणवला या पिकामध्ये जर आम्हाला शेतकऱ्यांना सांगतो चांगला रिझल्ट आहे किती आडवणी आणि किती पवारणी घेतल्याला दोन अडवणी आणि दोन तीन पवारणी दोन आडवणी आणि तीन काए -काए था था ला घेतलेल्या हा दोन मध्ये आणि तीन मध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवला या पिकामध्ये ह्याच्यात मुळात म्हणजे मातीचा प्रकार चांगला होतो कर्व चांगला वाढतो आणि माती भूजफरीत होते त्यामुळे पिकट वाढायला मदत होते कुठे चांगले येतात आणि पेऱ्याची संख्या पण वाढायला लागते पेऱ्यांची संख्या वगैरे वाढलेली आहे तर आपण बघूया प्रत्यक्षात पेरांची संख्या किती वाढलेली आहे आणि जाडी कशी झाली ऊस पिकाची आपण प्रत्यक्षात बघणार आहोत तर त्यापूर्वी तुम्ही सगळेजण हे ऊस पीक बघायला आलेले शेतकरी आहात बरोबर ना ओ, तुम्हाला हे ऊस पीक बघून काय वाटतं की उत्पादन चांगलं निघेल का किंवा काय तुमचं मत काय याबद्दल आमचे मत आहे दोन टन पडेल असं तुम्हाला वाटतं अच्छा सर तुम्हाला काय वाटतं रिझल्ट चांगला आहे सर तुम्ही बोला चांगला चांगला पण आता पेऱ्यांची संख्या मोजून बघणार आहोत बावीस पेऱ्यांवरती हाऊस गेलेला आहे तर एकदम खतरनाक जाडी आपल्याला बघायला मिळते ही जाडी सुद्धा मस्त झालेली आहे हातात बसत नाही असं इतकी जबरदस्त जाडी ही आपल्या इथं बघायला मिळते शिवाय पेरांची साईज विथीपेक्षा लांब आहे पेरांची साईज सुद्धा बघायला मिळते सगळी लांब सडक पडलेली आता जमिनीतली तर माती एकदम चायपत्ती सारखी भुसभुशीत माती एकदम बघायला मिळते आपल्याला तर इतका जबरदस्त बदल शिवाय ह्या पांढऱ्या मुळ्या सुद्धा आपल्याला इथं बाहेरच आलेल्या ह्या बघायला मिळत आहेत व्हरायटी कुठली आहे सरची जी बत्तीस आहे आणि किती महिन्यांचं ऊस आहे साडे दहा महिने झाले तर केरन टेक्नॉलॉजी तुम्ही वापरून समाधानी आहात पल्ला ज्याला केरन टेक्नॉलॉजीचा चांगला उपयोग होतो आणि ऑर्गॅनिक त्यामुळं जमिनीची परत चांगली होते आणि उसाचं उत्पादन वाढते आम्ही सांगू शकतो ठीक आहे तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल केरन परिवार आपला आभारी आहे धन्यवाद मोठी होणार अस